ही आज आपल्या टाकळी गावामध्ये जलजीवनचे मिशन अंतर्गत काम चालू आहे. कामाची रक्कम आहे एक कोटी सोळा लाख. तर ह्या कामाचा कशा पद्धतीनं भ्रष्टाचार चाललेला आहे ही टाकळी गावाच्या ग्रामस्थाच्या समोर आणायचे. ह्याची खोली एस्टिमेटप्रमाणे सव्वा तीन फूट असून ह्याचं काम कसं चाललंय मी तुम्हाला टेपनं मापून दावतो. जवळ या. कंप्लीट एक फूट, कंप्लीट एक फुटावर ही पाईपलाईन चालू आहे आणि ह्याची एस्टिमेट प्रमाणे सव्वा तीन फूट उंची आहे. ठेकेदार अधिकारी कशाही पद्धतीनं सांगण्याचा आम्ही प्रयत्न केला, ठेकेदार ऐकून घेत नाही, अधिकारी ऐकून घेत नाही आणि ह्या कामावर सध्या गुंड प्रवृत्तीच्या पद्धतीनं काम अधिकारी ही करत आहेत. आज ह्याची लाईफ जवळ तीस पस्तीस वर्ष ह्याची लाईफ आहे. ह्याचं वय आपण माणसाचं म्हणतो वय झालं की का म्हातारपण आलं की काम काय करता येत नाही, तशा पद्धतीनं ह्या पाईपचं आणि ह्याचं किती दिवस वय आहे ही लोकांना कळालं पाहिजे. आपल्या गावामध्ये आज एक कोटी पंधरा लाख ते सोळा लाखाचं काम आहे. या कामामध्ये किती मोठा भ्रष्टाचार चाललेला आहे आणि ही साईटला नवीन रस्ता ग्रामपंचायतने केलेला आहे. त्या ग्रामपंचायतच्या रस्त्याची सुद्धा तोडफोड चाललेली आहे. कुणीही याच्याकडे लक्ष देत नाही. प्रशांत मायबापाला माझी विनंती आहे, शिव मॅडमला विनंती आहे, कलेक्टर साहेबांना विनंती आहे की ह्या रस्त्याचे आणि पाईपलाईनचे आणि टाकीचे हे निकृष्ट काम चाललेलं आहे. ह्याच्याकडे आपण विनंती आहे की आपण लक्ष द्यावं. येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन केलं जाईल. जर आपण ह्या कामाची बिलं जर वाटप केली तर एकही अधिकारी आणि ठेकेदार ह्याला आम्ही सोडणार नाही, एवढंच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे.